नमस्कार, मी प्राध्यापिका डॉक्टर संगीता बानाईत.
मी माया जोगे. आपणा सर्वांना जय ज्योती, जय सावित्री, जय सावता.
जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. ताई, संत सावता महाराजांनी अभंग रचना केली. त्यात ते म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
अवघी विठाबाई माझी.
त्याचप्रमाणे महात्मा फुलेंनी अखंड रचना केलेली आहे.
आणि त्याच अखंड रचनेतून आज आपण आत्मपरीक्षण हे काव्यगायन सादर करणार आहोत. चला तर ताई, आपण काव्यगायन सादर करूया.
पराला भोवता संतोष मानितो, साह्य देतो घेतो सद्गुणांचे.
विद्वान करीतो पंगु जगाप्रत, पाळी सदा व्रत घरामध्ये.
आपल्यावरून जग ओळखतो, मानवाने घेतो बंधुपरी.
आत्मपरीक्षण करीतो जगात, धन्य मानवंत ज्योती म्हणे, धन्य मानवंत ज्योती म्हणे.
जगा माझी सर्व मजला असावे, शेजाऱ्यान सावे हेवा मूळ.
स्वतः हितासाठी तळमळ करी, झटे सर्वोपरी कीर्तीसाठी.
खरा मतलबी सर्वात वर्ततो, निराशा करीतो बापड्यांची.
आत्मपरीक्षेला नाही जुमानीत, झुरे विषादात ज्योती म्हणे, झुरे विषादात ज्योती म्हणे, झुरे विषादात ज्योती म्हणे. जय ज्योती, जय सावित्री.